सोयाबीन खरेदीच्या मुदतवाढीवरून केंद्र आणि राज्य सरकारमध्ये गोंधळ उडाल्याचं बघायला मिळत आहे. महाराष्ट्रामध्ये सोयाबीन खरेदीसाठी मुदतवाढ केंद्राचं प्रसिद्धीपत्रक जारी झालं, मात्र केंद्रानं मुदतवाढ दिलीच नाही, राज्य सरकारनं दावा केला. केंद्र आणि राज्य सरकारच्या मुदतवाढीच्या गोंधळामुळे शेतकरी सध्या संभ्रमात पडल्याचं बघायला मिळत आहे. सोयाबीन खरेदीच्या मुदतवाढीबाबत केंद्र आणि राज्य सरकारमध्ये समन्वयाचा अभाव असल्याची सुद्धा चर्चा सध्या रंगू लागली आहे.
मोदी की गॅरंटी म्हणून जाहीर करण्यात आलेला हमी भाव हा जर शेतकऱ्यांना मिळणार नसेल तर स्वाभाविकरित्या हा मोठा विश्वासघात ठरेल. या विश्वासघाताच्या विरोधामध्ये किसान सभा आणि तमाम शेतकरी रस्त्यावर उतरत आहेत. त्यांनी उभं केलेलं आंदोलन येत्या काळात अधिक तीव्र केलं जाईल. राज्य आणि केंद्र सरकारने शेतकऱ्यांचा अंत पाहू नये आणि तातडीनं संपूर्ण यंत्रणा कार्यान्वित करून मुदतवाढ देऊन आणि पुरेशा पैशाची व्यवस्था करून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं सोयाबीन हे आधार भावापेक्षा जास्त किमतीने खरेदी करावं. ते जर त्यांनी केलं नाही तर मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष महाराष्ट्रात रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
आता किती शेतकऱ्यांच्या संयम तुटायची तुम्ही वाट बघणार आहात? अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव रुपये भाव एक तर आम्हाला परवडत नाही. साडेतीन चार हजारात ते सोयाबीन विकावं लागणार आहे आणि प्रत्यक्ष एका क्विंटलचा उत्पादन खर्च आम्हाला सात साडेसात हजार रुपये आलेला आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं जगणं सरकार मान्य करणार आहे की नाही करणार आहे? शेतकऱ्यांच्या पोरांचा संयम तुटायची वाट बघू नका, सरकारला आमचं सांगणं आहे. अन्यथा या सगळ्या शेतकऱ्यांना घेऊन सोयाबीन तर अरबी समुद्रात फेकूच फेकू, पण आम्ही सगळे सोयाबीन उत्पादक शेतकरी आता मुंबई सुद्धा जाम केल्याशिवाय राहणार नाही, हे सरकारने ध्यानात ठेवा.
महाविकास आघाडीच्या वतीने सगळेच खासदार एकत्र मिळून शिवराज सिंग चव्हाणजी आणि अमित भाई शहांची यांची वेळ मागायला काल गेलो होतो. आमची अपेक्षा आहे की दोघांची आज आम्हाला वेळ मिळेल. आणि काल खरं तर संध्याकाळी जेव्हा आम्ही भेटलो तेव्हा आम्ही आनंदी होतो की आम्हाला कळलं की एक्सटेन्शन मिळालंय सोयाबीनसाठी, त्याच्यामुळे संध्याकाळी आम्ही खुश होतो. पण आज परत सगळ्या चॅनल्सवर बातमी अशी येते की तसं काही घडलेलं नाहीये. आम्ही तातडीने महाविकास आघाडीच्या वतीने आता शिवराज सिंग चव्हाणांची वेळ आता मागितलेली आणि तातडीने आम्ही सगळे एकत्र जाऊन त्यांना भेटणार आहोत.
मला देखील माध्यमांच्या म्हणजे आपल्या टी व्ही चॅनलच्या माध्यमातूनच मला देखील समजलेलं आहे की सोयाबीनची खरेदी करण्याची मुदतवाढ ही केंद्र शासनाने दिलेली आहे म्हणून आमच्यापर्यंत, राज्य सरकारपर्यंत त्याच्यामध्ये काय कन्फ्युजन झालंय, काय माहिती पोहोचली नाही किंवा नक्कीच कुठे अडचण आली याची माहिती पण आम्ही आपल्यापर्यंत देऊ.
पूर्ण मध्ये जितकी सोयाबीन सगळ्या राज्यांनी मिळून घेतली त्याच्यापेक्षा जास्ती एकट्या महाराष्ट्राने अकरा लाख पंचवीस हजार टन ही सोयाबीन खरेदी केली. राज्याच्या मुख्यमंत्री मोदींनी विशेष प्रयत्न करून केंद्रामध्ये बोलून ती एकतीस जानेवारीपर्यंतची मुदत वाढवून दिली होती. एकतीस जानेवारीनंतर अजून सात दिवसाची मुदत आपण सहा जानेवारीपर्यंत वाढवली. अजून काही शेतकऱ्यांची मागणी होती आणि मागणीनुसार आपण प्रस्ताव तयार करून सहा तारखेलाच केंद्राला पाठवलेला आहे. केंद्राला विनंती केली की अजून काय आपल्याला वाढवून देता येईल.